आपण पाहू शकता हा चिंचपोकळीचा चिंतामणी, किती सुंदर मूर्ती आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण करणार आहोत परेल, लालबाग, काळाचौकी आणि करी रोडचे गणपती दर्शन. अ, जर तुम्हाला ह्या ठिकाणी यायचं असेल तर अ, सेंट्रल रेल्वेवरनं तुम्हाला करी रोड स्टेशनला आणि वेस्टर्न रेल्वेवरनं आलात तर तुम्हाला लोअर परेल स्टेशनवरून यावं लागेल. हे तर मिनिमम पंधरा ते वीस मिनिटाचं आहे वॉकिंग आणि तुम्ही इथे अ, बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. तर मग चला आपण आता बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. आता आपण आलेलो आहे परळचा राजा म्हणजे नरे पार्क मैदानाचा राजा. तर तुम्ही हे बाहेर असं तर असं डेक डेकोरेशनचा सेट बनवलेला आहे, किती सुंदर दिसतोय बघा. हा नरे पार्कचा राजा म्हणूनही ओळखला जातो. आणि हा हे परेल वर्कशॉप जे आहे तिथून हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावरती अ, हा गणपती बाप्पा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन आहे. परळचा राजा. मग चला नरे पार्कच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. आपण पाहू शकता हा नरे पार्कचा गणराज आहे, किती सुंदर मूर्ती आहे. ही तेवीस फुटाची मूर्ती आहे. खूप सुंदर असं गणरायाची मूर्ती आहे. बाजूला असं चंद्रायनचं डेकोरेशन आहे, पाहू शकता किती सुंदर दिसतंय. गणेशाची मूर्ती बघू शकता किती सुंदर आहे. हत्तीवर विराजमान आहे गणराज. खूप सुंदर असं गणरायाची मूर्ती आहे.
मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, इथे जत्रा सुद्धा भरलेली आहे. जर तुम्ही संध्याकाळी आलात तर तुम्ही जत्रेचा आनंद सुद्धा घेऊ शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे इथे आलेले आहेत. तसेच लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आणि खूप प्रकारच्या ॲक्टिव्हिटी इथे अवेलेबल आहेत. येथील जत्रेचा मी सगळ्या पाळण्यांचा व्ह्यू दाखवतो. इथे आकाश पाळण्यापासून टोरा टोरा, लहान मुलांना खेळण्यासाठी सगळ्या प्रकारचे पाळणे तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल्स इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे जरूर व्हिजिट करा आणि मुलांनाही इथे मजा वाटेल. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे गणेश गल्लीचा राजा बघण्यासाठी. तुम्ही गणेश गल्लीच्या राजाचं बाहेरचं डेकोरेशन बघू शकता, किती सुंदर आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे आणि गर्दी पाहू शकता किती आहे. तर मग चला बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी बघू शकता खूप कमी आहे. तर तुम्ही लवकर लवकर येऊन, सकाळी लवकर येऊन तुम्ही दर्शन घ्या, म्हणजे तुम्हाला गर्दी कमी मिळेल. तुम्ही पाहू शकता शिवाजी महाराजांचा सेट उभारलेला आहे. मला जवळून दाखवतो मी. गणेश गल्लीतला राजा, जो मुंबईचा राजा म्हणून ओळखला जातो. बाप्पाची किती सुंदर मूर्ती आहे. गणेश गल्लीमध्ये शिवाजी महाराजांचा गड किल्ल्याचा खूप छान असा सेट उभारलेला आहे.
किती सुंदर वाटतंय. असे बाजूला असे मावळे आहेत. छान अशी शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. आपण जवळून बघूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. असे बाजूला गुढी सुद्धा उभारलेले आहेत. तुम्ही पूर्ण सेट बघू शकता, किती सुंदर आहे. असं वाटतंय की खराच गड किल्ला आहे. हे मावळे. आता आपण आलेलो आहे राजा तेजुकाया बघण्यासाठी. ह्याचाही बाहेरचं डेकोरेशन बघू शकता, किती सुंदर आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. तर मग चला बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया.
श्री राम जी का परचम लहरा के गाना गा के आए भगवान धारे।
बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे राजा तेजुकायाची. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मुंबईचा राजा, लालबागचा राजा. तर चला आपण बघूया लालबागच्या राजाचं बाहेरचं डेकोरेशन. बाहेरचं डेकोरेशन किती सुंदर आहे.
तर मग चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आता आपण आलेलो आहे चिंचपोकळी येथील चिंतामणी पाहण्यासाठी. हे बाहेर सुंदर असं डेकोरेशन आहे चिंतामणीच्या बाहेर बनवलेलं. पाहू शकता किती सुंदर असं डेकोरेशन आहे बाहेर. हा सेट उभा केला आहे, खूप सुंदर आहे. आणि या मंडळाचे हे एकशे चार व वर्ष आहे. तर मग चला आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. पाहू शकता हा काळा चौकीच्या चिंतामणीचा सेट आहे आणि गर्दी पाहू शकता किती आहे. आपण पाहू शकता हा चिंचपोकळीचा चिंतामणी किती सुंदर मूर्ती आहे.
उद्याचा तीन पर्वाणी आहे, उद्याचा तीन पर्वाणी अनेन पाण्याचं अनेन पूर्वाराधेन पूर्वाराधेन
राम अवतारातले गणपती बाप्पा आणि बाजूला लक्ष्मण आणि सीता आहे, खाली बजरंगबली आहेत. किती सुंदर मूर्ती आहे.
शारदा सर्वकारं सकलवनामेशा पारं नयाति सकलवस्तु पुष्करं.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे करी रोडचा राजा बघण्यासाठी. तुम्ही पाहू शकता बाहेर मस्त असं सुंदर असं खांबाचं डेकोरेशन बनवलेलं आहे, खूप सुंदर वाटते. तर मग चला आपण बाप्पा बघायला जाऊया. सुंदर असं डेकोरेशन आहे, बघू शकता किती सुंदर आहे. तर चला मग आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आपण बघू शकतो हा करी रोडचा कैवारी, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि गणपती बाप्पाने गजमुखावर पाय ठेवलेला आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. मित्रांनो, जर तुम्हाला लालबाग साईडचे गणपती बघायचे असेल तर शक्यतो तुम्ही पहाटे लवकर या, कारण नऊ दहा नंतर भरपूर गर्दी होते, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दर्शन घेता येणार नाही. जर तुम्ही पहाटे लवकर आलात किंवा सहा किंवा सात वाजता जरी आलात तरी तुम्हाला व्यवस्थित दर्शन घेता येईल. तर मित्रांनो, मी आता व्हिडिओ इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तर तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.